Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मनोरमा साहित्य पुरस्काराचा वितरण सोहळा 6 ऑगस्ट रोजी संपन्न होणार. मनोरमा साहित्य मंडळ सोलापूर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने मनोरमा साहित्य पुरस्काराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी 97व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती मनोरमा साहित्य मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ते बोलताना म्हणाले की, या साहित्य पुरस्काराचे वितरण रविवारी 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे होणार आहे. ज्येष्ठ कलावंत अशोक समेळ तसेच डॉक्टर राजशेखर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेस मनोरमा सखी मंचचे अध्यक्ष शोभा मोरे, मनोरमा बँकेचे व्हाईस चेअरमन संतोष सुरवसे, मनोरमा साहित्य मंडळाचे उपाध्यक्ष अस्मिता गायकवाड, पद्माकर कुलकर्णी, डॉक्टर जे. जे. कुलकर्णी, मारुती कटकधोंड, उज्ज्वला साळुंके आदी उपस्थित होते.
मनोरमा साहित्य परिषदेने त्याचप्रमाणे मनोरमा साहित्य मंडळीने पाडलेली आहे. ही प्रथा अशी आहे की एक स्थायी स्वरूपात ज्यांना आपण पुरस्कार देतो त्यांचं आपल्याकडं नोंद राहावी, तर त्यासाठी म्हणून या पुस्तकामध्ये ज्यांना पुरस्कार दिला आहे त्याचं सविस्तर माहिती त्या पुस्तकामध्ये आपण प्रत्येक पुरस्कर्ता जो प्राप्त आहे त्याचं आपण नाव दिलेलं आहे, त्याचा परिचय दिलेला आहे. थोडक्यात त्यांनी किती पुस्तकं प्रकाशित केली, काय काय त्याचे योगदान आहे. ही प्रथा आपण गेली अनेक वर्षापासून सुरू केलेली आहे, आपल्या सर्व बंधूंना माहिती आहे. आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूरच्या वतीनं आपण आत्तापर्यंत पुरस्कार दिलेले नव्हते आणि आज जवळपास 5 ते 7 वर्षांतर आपण हा निर्णय घेतला की मनोरमा साहित्य मंडळीचे जसे आपण पुरस्कार देतो राज्य पातळीवरचे, तसे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सुद्धा राज्य पातळीवरचे पुरस्कार आपण देऊ. पण त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेर गोवा एक असं राज्य आहे की जिथल्या विद्यापीठामध्ये मराठी विषय शिकवला जातो. गोव्यामध्ये मराठी साहित्य अकॅडमीसुद्धा कार्यरत आहे आणि गोव्यामध्ये मराठी भाषेचं राजदर्जा मिळावा म्हणून काही चळवळीसुद्धा गोव्यामध्ये चालू आहे. अशा या गोवासारख्या राज्यामध्ये जिथं मराठी भाषेचा आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज यांचं वास्तव्य त्या गोव्याला लागतं, गोवा सत्तरी किंवा तिथला जो परिसर आहे, या संपूर्ण गोव्यामध्ये आजसुद्धा शिवाजी महाराजांचं नाव अतिशय आदराने घेतलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल एक स्वतंत्र पुस्तकसुद्धा गोवा मराठी अकॅडमीने प्रकाशित केलेली होती की जेणेकरून महाराष्ट्राची बाहेर मराठी भाषा ही प्रत्येक राज्यात तशी बोलली जाते, परंतु विद्यापीठामध्ये गोव्यामध्ये बोलली जाते. मध्यंतरी काही वर्षापूर्वी आम्ही गोव्यामध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की तिथं मराठीचं बऱ्यापैकी साहित्य तयार होतं आणि म्हणून मराठी आणि